बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे. तू थकला वाटत सगळे तुम्ही लोक. तर एक तर वंदे. भारतीय जनता पक्षाचे कोपरगाव नगरपालिकेचे आपले उमेदवार सन्माननीय संधानजी यांच्या प्रचारार्थ आज उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी माननीय गिरीश भाऊ महाजन, आपल्या माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, माझे मित्र आणि संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय नितीन दादा, विधानसभेतले माझे सहकारी विक्रमजी पाचपुते, माननीय विवेक भैया कोल्हे, माननीय रवी काका बोरावके, भारतीय जनता पार्टी आरपीआय लोकशाही आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र, आज आपल्या जिल्ह्यामध्ये ही पहिलीच प्रचाराची सभा आहे आणि आज या जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाला मताधिक्य मिळवून देण्यासाठी आणि सर्व उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उभे आहेत, त्यांना निवडून देण्याकरता आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर एक मोठी चांगली सुरुवात आपल्या भारतीय जनता पक्षाने केली आणि आज राज्यभरामध्ये शंभरहून अधिक जागा बिनविरोध आणण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि चांगली मला वाटतं आपलं एक शुभशकून म्हटला पाहिजे या दृष्टीने या संपूर्ण निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आघाड्या आहेत, बिघाड्या आहेत, परंतु विधानसभेच्या प्रचंड यशानंतर सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपल्याला करून दाखवायचा आहे, ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगर करता याचा विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं, त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार. ज्याचा उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला. परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुळे पूर्ण होऊ शकला, तर दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम वाहिन्याचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जिल्ह्यात भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, समनाई पाणी पाणी वाटपाला प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं पश्चिम वाहिन्याचं पाणी आणल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, त्या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरिकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याच्या विषयी मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईने सगळे ठराव मंजूर केले. आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय आधी भाष्य करतील, परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा, आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहे, हे मी आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही. पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळे आपण आपल्या वक्त्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उताळेपणाने यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, मी आपल्या खात्री देतो. आणि म्हणून आमच्या बाकीला शंका ठेवण्याचं कारण नाही. काय ती मामाच्या बद्दल मामावर बोलत राहते, पण तिला अधिकार आहे, विचारायला हरकत नाही. मामा हे शांत स्वभावाचा आहे, सहन करतो सगळं. मी शांत माणूस तुम्हाला माहिती आहे का नाही? का नाही माहिती तुम्हाला? शांत आहे मी, काय कोणाला त्रास देत नाही, काही नाही आपल्याला. मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही. आणि मी आमच्या आमच्या भाचीला मी सांगू इच्छितो, सुनीताताई तुम्ही चिंता करू नका, निवडणूक आपणच जिंकणार आहोत. काही जरी आपल्या मनात शंका ठेवू नका, निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत. आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल, त्यांना त्यांचा अनादर होईल असं एक कोणतं काम आम्ही करणार नाही, ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी साहेब एकच मुद्दा सांगतो, या जिल्ह्यामध्ये सध्याच्या लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण बिबट्यांचं, जवळ दोन हजाराच्या बिबटे जिल्ह्यामध्ये आहे, लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. पण आपण राज्यातला पहिला निर्णय केला, जवळ नऊ कोटी रुपये आपण डीपीडीसी मधून दिले, बावीस गाड्या आता आपण रेस्क्यू व्हॅन विकत घेतल्या, नाईट कॅमेरे घेतले, आपण त्या ठिकाणी तीनशेच्या वर पिंजरे आपण विकत घेतले, थर्मल ड्रोन घेतो घेतले आपण आता. आणि सर मला सांगितलं पाहिजे की पुढच्या काही दिवसांमध्ये कोपरगाव तालुक्यातच मोठ्या घटना घडण्याच्या आहेत आणि जिल्हाभरामध्ये घटना घडत आहेत, परंतु आपल्या नेतृत्वाखाली या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना आम्ही करतोय, हे मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे. पुन्हा एकदा साहेब आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.